पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 23 एप्रिल रोजी संध्याकाळी पार पडलेल्या कॅबिनेट सुरक्षा समितीच्या CCS आपत्कालीन बैठकीनंतर भारत सरकारनं पाकिस्तानविरोधामध्ये ऐतिहासिक आणि कठोर निर्णय घेतलाय. भारतानं पाकिस्तानला थेट संदेश देत 1960मध्ये झालेला सिंधू पाणी करार तात्काळ प्रभावाने स्थगित केलाय. हा करार तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाक लष्करी प्रमुख अयूब खान यांच्यामध्ये झालेला होता. सिंधू नदीच्या झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या प्रमुख उपनद्या पाकिस्तानसह चार देशांमधून वाहतात. पाकिस्तानची जवळपास 21 कोटी लोकसंख्या आणि 80% शेती क्षेत्र या पाण्यावर अवलंबून आहे. भारताच्या या निर्णयामुळे पाकिस्तानमध्ये पाण्याचे गंभीर संकट निर्माण होण्याची शक्यता असून भारतानं पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे की देशाच्या सुरक्षेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.